नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार 5 सप्टेंबर 2025. महाराष्ट्रात सध्या सोयाबीनला काय मिळत आहे बाजारभाव, पहा सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आलेली आहे माजलगाव. आवक आलेली आहे सोयाबीनला 15 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4451 रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 4451 रुपये. पुढील बाजार समिती आहे सिन्नर. आवक आलेली आहे 5 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4305 रुपये. सर्वसाधारण दर 4400 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4495 रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली आहे 600 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4025 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 4250 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4435 रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आलेली आहे 6 क्विंटलची. कमीत कमी सोयाबीनला दर मिळाला 3900 रुपये. सर्वसाधारण दर 4200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4411 रुपये. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर. सोयाबीनला आवक आलेली आहे 125 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4411 रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 4411 रुपये मिळालेला आहे. पुढील बाजार समिती मानोरा. आवक आलेली आहे 270 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3000, सर्वसाधारण दर मिळाला 4140 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4470 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे शेतमाल बाजारभाव आपल्या व्हिडिओवर आजपासून प्रसारित होणार. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.